महोदय, महाराष्ट्र राज्य यांचे स्वागत माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपले कार्पेट दोन सेंटर आहे, पोंभुर्णा आणि मूल.
माननीय नामदार श्री अशोकजी उईके, मंत्री महोदय, आदिवासी विकास तथा पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा यांचे स्वागत माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर. सर्वांगीण विकासासाठी व्हावा या उद्देशाने केंद्र शासनाने खनिज व हस्ते कॉफी टेबल बुकचे अनावरण झालेले आहे.
या जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या कॉफी टेबल बुकसाठी वेळात वेळ काढून आलेला माननीय नामदार मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय अशोकराव उईकेजी, आपले जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि माजी वनमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, आमदार किशोरजी जोरगेवार, आमदार देवरावजी भोंगळे, चंदनसिंगजी चंदेल, त्याचप्रमाणे प्रसाद पुल्लीवार, हरीश शर्मा, संध्याताई गुरनुले, या ठिकाणी उपस्थित जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक श्री सुदर्शन, सी ओ पुलकित सिंग, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी एक संकल्पना मांडली की ज्या क्षेत्रामध्ये खनिज उत्खनन होतं त्या क्षेत्रातल्या लोकांना देखील त्याचा फायदा झाला पाहिजे. मला अतिशय आनंद आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक चांगले उपक्रम आपण या खनिज निधीतनं हातामध्ये घेतले आहेत. मागच्या काळामध्ये आपण कॅन्सर हॉस्पिटल देखील खनिज निधी आणि टाटा ट्रस्टच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं चंद्रपूर जिल्ह्यात उभं केलं. आता अजून वेगवेगळे जे कार्यक्रम आणि उपक्रम हातामध्ये घेतले आहेत की ज्यातनं सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याचा एक फायदा होईल. त्या काळामध्ये चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा हा एक प्रकारचं मला असं वाटतं एक इंडस्ट्रियल मॅग्नेट म्हणून तयार होणार आहे. हे माझा स्वतःचा अंदाज आहे की या दोन जिल्ह्यात मिळूनच आपण जवळपास दीड लाख लोकांना रोजगार देऊ शकू अशा प्रकारची एक व्यवस्था या ठिकाणी उभी होते. ही व्यवस्था उभी होत असताना आपला प्रयत्न आहे की पर्यावरणाचं संतुलन देखील राहिलं पाहिजे, कारण या जिल्ह्यांनीच पर्यावरणाचं संतुलन राखलेलं आहे. चंद्रपूरमध्येही इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे चंद्रपूरमध्येही एक मोठं टार्गेट हे आपण फिक्स केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला हे दाखवलं पाहिजे की आम्ही औद्योगिकरण केलं, पण औद्योगिकरण करूनही आम्ही आमचं जे नैसर्गिक वैविध्य आहे ते वाढवलेलं आहे, ते कुठेही कमी केलेलं नाही. तर ते विशेषतः म्हणजे आपला भाग तर आपण तेहतीस टक्क्याच्या वर आहोत, पण एकूणच महाराष्ट्र तेहतीस टक्क्याच्या वर नेण्याकरता आता आपल्याला त्याच्याकडे थोडं आपलं लक्ष द्यायचं आहे. आणि हे सगळं करत असताना अर्थातच आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा कौशल्य आणि रोजगार या तीन चार गोष्टींवर आपल्याला भर द्यायचा आहे. येत्या काळामध्ये ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आपल्याकडे तयार होतील त्या शंभर टक्के स्थानिकांनाच मिळतील अशा प्रकारची व्यवस्था जर आपण उभी केली तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना चांगलं समर्थन मिळेल आणि एक अतिशय समृद्ध अशा प्रकारची अर्थव्यवस्था आपण उभी करू शकू. त्या दृष्टीने आपण सर्वांनी लक्ष घालावं अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. सन्माननीय आपले पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, सन्माननीय आमदार महोदय असतील आणि जिल्हा प्रशासन असेल, सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. नवरात्रीच्या देखील आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.